नमस्कार खिलार प्रेमीनो, खरं तर आपण हा समोर बघताय तो संपूर्ण भारतातील प्रसिद्ध असणारा बैल, ज्या बैलाची खूप दिवस झाला आपण नाव ऐकत होतो, चर्चा ऐकत होतो आणि त्या बैलाला आपण कधी भेट देतो असं एकदा झालं होतं. त्या पद्धतीनं आपण ह्या आज आपल्या खिलार महाराष्ट्राच्या बैलाचे शोध घेत असताना त्याच बैलाचं असणारं हे वासरू आहे. हे वासरू बघा, पैदास कशी असू शकते. एखाद्या बैलाची पैदाससुद्धा तितकाच महत्त्वाचं बघणं गरजेचं असतं. ह्या त्याच बैलाचं असणारं वासरू, कान बघा हरणावणी इथं, चेहरा बघा चिचोळा, अगदी नाजूक वासरू, पण दिसायला हत्तीसारखा असणारं पुढं पैदास होते. ह्याच बैलाचं ते वासरू होतं मित्रांनो. हाच तो उमराणीचा राजा, ज्याचं संपूर्ण भारतभर नाव आहे. कारण या बैलाचं वैशिष्ट्य काय आहे की हत्तीसारखी साईज, खूप मोठ्या साईज, एवढ्या मोठ्या साईजचा कदाचित तुम्हाला पहिलाच बैल असेल आणि मी व्हिडिओ काढतोय असा पहिलाच आपल्याला या ठिकाणी बैल बघायला मिळाला आहे. चडचण तालुका, विजापूर जिल्हा आणि उमराणी गाव आहे या बैलाचं. खरं तर व्हिडिओ व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण या बैलाच्या मालकाचा मोबाईल नंबर दिलेला आहे. खरं तर अशा जातीवंत खिलार कोश्यामध्ये असणारा बैल एवढ्या मोठ्या साईजचा चुकूनच आपल्याला बघायला मिळतो आणि ते असणाऱ्या उमराणी गावामध्ये बघा बैलाची चाल बघा कशी आहे, फक्त काय रुबाबदार चालण्यात आहे, काय ठेका आहे, काय कानाची, म्हणजे किती सुंदर एखाद्या देवानं मूर्ती जन्माला घातलेली आहे बघा. आणि ही सुंदर असणारी सुबक मूर्ती या मालकाने आपल्याला दाखवत आहेत. आणि एखाद्याच्या दावणीला असं जन्माला असं वासरू असणं हे सुद्धा भाग्य असतं आणि ते असं उमटणं सुद्धा हे भाग्य असतं. मला आवर्जून या ठिकाणी या बैलाबद्दल तुम्हाला सांगायचं एवढंच वाटतंय की असा बैल अजून नाही, कारण एवढ्या मोठ्या साईजचा, एवढ्या मोठ्या म्हणजे रुबाबदार असा बैल अजून तर आपण माझ्या दृष्टीनं बघायला मिळाला नाही. पण मला या अशा बैलाचा आज आपण महाराष्ट्रातली नव्ह तर संपूर्ण हिंदुस्थानामधील टॉपची बैल जी शोध घेतोय त्या सर्वापैकी सर्वात आवडलेला बैल म्हणजे हा उमराणीचा राजा आहे. आणि आपण उमराणीचा राजा हा समोर बघू शकताय, काय उभारणं आहे, एवढा मोठा बैल आहे, साईजने एवढा मोठा आहे. पण मला आवर्जून जर आपल्याकडं असणाऱ्या अशा बैलाची जर पैदास पाहिजे असेल तर मला वाटतं मंगळवेढ्यावरनं डायरेक्ट चडचण आहे आणि चडचणवरनं फक्त उमराणी बारा ते तेरा किलोमीटर आहे आणि या बैलाचा साधारण अडीच हजार रुपये रेट आहे. मला आवर्जून तुम्हाला सांगावं वाटेल की अशी जातीवंत बैलाची जर खाण असेल तर निश्चित खोंडसुद्धा त्या पद्धतीनं व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण त्याचं खोंड पण बघितले आहे. आणि अशी जर जास्तीत जास्त भारतातली तुम्हाला एक नंबरची जर बैल बघायची असतील तर आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त अशी जातीवंत भारतातली एक नंबरची बैल जर बघायची असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त.